राजा म्हणजे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. बघू शकता माझ्या हातामध्ये देखील सुंदर सुंदर तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शन भेटणार. बघा किती सुंदर साडी आहे. तुमच्या समोर भरपूर आर्टिकल दाखवी, भरपूर सुंदर दिसणार या साड्यांमध्ये. पार्टीवेअर साईड स्टाईल साडी आहे या ठिकाणी. नमस्कार, आज तुमच्या समोर येणार आहे फॅन्सी साड्यांचा भरपूर कलेक्शन. तुम्हाला शंभरहून अधिक साड्या या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. फॅन्सी कलेक्शन मध्ये तुम्ही साडी बघू शकता, खूप सुंदर साडी आहे. युनिक ट्रेंडिंग आर्टिकल आज तुमच्या समोर दाखवणार आहे मी. व्हिडिओ पर्यंत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तुमच्या समोर युनिक साड्या घेऊन येणार आहे. फॅन्सी मध्ये जर तुम्हाला बर्थडेला जर पाहिजे असेल साडी किंवा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पार्टी वेअरला पार्टीसाठी पाहिजे असेल साडी तर तुम्हाला सगळ्या साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये देखील सुंदर सुंदर तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शन भेटणार आहे साड्यांचा. जर तुम्हाला कुठली साडी आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील या ठिकाणी घेऊ शकता. भरपूर सुंदर साड्या आहेत. बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे, बघा किती सुंदर साडी आहे. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊन मध्ये तुम्हाला भरपूर युनिक आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही साड्या बघू शकता. फक्त आज तुमच्या समोर भरपूर व्हेरायटी आज कव्हर करणार आहे मी. बघू शकता तुम्ही एकापेक्षा एक साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघा ही पण साडी किती सुंदर साडी आहे, पूर्ण सिरोस्की केलेली आहे बॉर्डर वरती. तुम्ही बघू शकता मध्ये पण पूर्ण हँडवर्कचं काम आहे. पंधरा लाख साड्यांचा स्टॉक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊन मध्ये. मी आज तुमच्या समोर भरपूर साड्या ठेवत आहे, तुम्ही साड्या बघू शकता. ट्रायंगल मध्ये तुम्हाला साडी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ट्रायंगल मध्ये तुम्हाला फॅन्सी साडी बघा शंभरहून अधिक साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आणि सिंगल पीस देखील होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. तर माझ्या हातातली तुम्ही साडी बघू शकता या ठिकाणी फक्त एक हजार रुपयाला तुम्हाला येणार ही साडी, फक्त एक हजार रुपये. तुम्ही साड्या बघू शकता. लाइनिंग मध्ये साडी देखील तुम्हाला फॅन्सी साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. किती सुंदर साडी आहे. साड्यांच्या जगातला राजा म्हणजे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. इथे तुमच्या लग्नाचा बस्ता असू द्या किंवा तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी साड्या असू द्या, सर्व तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये या ठिकाणी मिळणार आहे. सिंगल पीस देखील तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी बघा. साड्या तुम्हाला भरपूर बघायला मिळणार आहे. पिंक कलर मध्ये तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे. सिरोस्की मध्ये देखील माझ्या हातामध्ये जी साडी आहे ती पण भरपूर सुंदर साडी आहे. पूर्ण Bollywood style partywear style sadi आहे या ठिकाणी. साड्या बघू शकता, पूर्ण युनिक साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. सिंगल पीस देखील होलसेल प्राइस मध्ये असणार आहे. माझ्या हातामध्ये जी साडी आहे फक्त आठशे रुपयाला तुम्हाला येणार आहे साडी. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. पार्टीवेअर कलेक्शनचा एवढा जास्त स्टॉक तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही या ठिकाणी. तुम्ही साडी बघू शकता पार्टीवेअर. जेवढ्या साड्या दाखवणार तेवढ्या साड्या कमीच आहेत, कारण की भरपूर साड्या आहेत या ठिकाणी.
साडी बघू शकता तुम्ही, किती सुंदर साडी आहे बघा. साड्यांच्या जगामध्ये भरपूर साड्या तुम्हाला बघायला मिळतात, पण युनिक आणि ट्रेंडिंग आर्टिकल साडी तुम्हाला वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्ही येऊन तुमची बर्थडे असू द्या, रिसेप्शन असू द्या किंवा कुठलाही पार्टीवेअर फंक्शन असू द्या, तुम्हाला साडी हवी असेल तर व्हिजिट करा वहिनी साहेबला. तुमच्यासमोर भरपूर आर्टिकल दाखवणार. जर तुम्हाला आर्टिकल आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे तुम्हाला. वहिनीसाहेब हे bhiwandi तील सर्वात मोठं साडीचं गोडाऊन आहे. साड्या घ्या डायरेक्ट गोडाऊन मधून. कलर ऑप्शन देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणखीन एक पिंक शेड मध्ये तुम्हाला पार्टीवेअर साडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, भरपूर लोकांना आवडते ही साडी. साड्या जेवढ्या बघाल तेवढ्या साड्या कमीच आहेत. तुम्हाला भरपूर साड्या या ठिकाणी दाखवणार आहे आज मी. बघू शकता तुम्ही साडी बघा, किती सुंदर साडी आहे. फंक्शन मध्ये जर तुम्ही या साड्या घातल्या ना तर तुम्हाला नक्की विचारतील तुम्ही कुठून घेतली साडी. तुम्ही भरपूर सुंदर दिसणार या साड्यांमध्ये. तुम्ही साड्या बघू शकता, युनिक आर्टिकल आहेत सर्वच्या सर्व या ठिकाणी आणि सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइस मध्येच भेटणार आहे, सिंगल पीस देखील. जर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर तुम्ही याला सबस्क्राईब करा, आमच्या रील्सला लाईक करा, कमेंट करा. ही साडी तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी आहे. असेच पार्टीवेअर कलेक्शनसाठी चॅनलला फॉलो करा आणि आमचा नवीन व्हिडिओ येणार आहे थोड्याच दिवसानंतर, लेहंग्याचा म्हणजे घागऱ्यांचा व्हिडिओ, युनिक घागरे असणारे, ब्रायडल घागरे असणारे, सायडर घागरे असणारे, पार्टीवेअर घागरे असणारे, तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये घागरे मिळणारे, अनलिमिटेड स्टॉक असणार आहे. तर चॅनलला फॉलो करा आणि आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, ऑपोजिट पारसिक बँकेच्या समोर, नारपोली पेट्रोल पंपाच्या बाजूला. जर तुम्ही रेल्वे जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर तुम्हाला bhiwandi स्टेशन पासून मात्र पाच मिनिटाच्या अंतरावर आमचं साड्यांचं गोडाऊन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आणि तुम्ही बाय रोड येत असाल तर bhiwandi बस स्टँड पासून तुम्हाला दहा मिनिटाच्या अंतरावरती आमचं साडीचं गोडाऊन भेटणार आहे. एकदा तरी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला व्हिजिट नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.